शेतकरी मित्रांनो, या 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उद्यापासून 75% पीक विमा वितरण होण्यास सुरू होणार आहे. यामध्ये हे 24 जिल्हे कोणते असणार आहेत आणि कोणते शेतकरी पात्र नाहीत, कारण की शेतकरी मित्रांनो बरेच शेतकरी पात्र असून सुद्धा अपात्र झाले आहेत. त्यांची कोणती कामं अपूर्ण राहिल्यामुळे अपात्र झाले आहेत आणि कोणती काम झाल्यावर पूर्ण होतात, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काय खरीप हंगाम 2025 चालू हंगामामध्ये जे काही नुकसान झालं होतं शेतकऱ्यांचं, पावसामुळे असो किंवा अतिवृष्टी पुरामुळे असो, त्या नुकसान भरपाई म्हणून 75% पीक विमा सरकारने मंजूर करण्यात आला होता. पण हा पीक विमा अद्याप काही वितरण झाला नाही. आता नुकसान 2 ते 3 नाही तर तब्बल 4 महिने झाले आहेत, तरी पण नुकसान म्हणजे की पीक विमा मिळाला नाही. शेतकऱ्यांचं सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, समधी पाण्याखाली गेले, उबळून गेले, तरी पण पीक विमा मिळाला नाही. आता पीक विमा वितरण होण्याची सुरुवात होणार आहे. पण त्याआधी महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यापैकी हे 24 जिल्हे पात्र आहेत. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असो, बीड असो, त्यानंतर अहिल्यानगर असो, त्यानंतर धुळे असो, अमरावती असो, त्यानंतर बारामती असो, अकोला असो, परभणी असो, नांदेड असो, हिंगोली असो, यवतमाळ असो, त्याचबरोबर धुळे असो, नंदुरबार असो, गडचिरोली, कोल्हापूर, नागपूर, रत्नागिरी अशा प्रकारचे हे जिल्हे आहेत की जे की या पीक विम्यासाठी मंजूर असणार आहेत. कारण की जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान म्हणजे की आणेवारी ही आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली, त्यामुळे हे जिल्हे मंजूर होते. आणि बाकी जिल्ह्यांची आणेवारी ही 50 पैशापेक्षा जास्त आली, त्या जिल्ह्यांना पण शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. पण ज्या जिल्ह्यांचे थोड्याशा प्रमाणात म्हणजे 25% अग्रिम असे अशा प्रकारे त्यांना पीक विमा मिळणार आहे. थोड्याफार शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्यांना मिळणार आहे. पण ह्या बाकी जे काय तुम्हाला नावं सांगण्यात आहेत या जिल्ह्यांचे, त्या जिल्ह्यातील म्हणजे की 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा हेक्टरी 17,500 ते कमीत कमी 17,500 जास्तीत जास्त 52,000 रुपयापर्यंत पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, याची रूपरेषा जे काही तुमचे पीक कापणी योग्य म्हणजे की ट्रिगर अनुसार असणार आहे. ट्रिगर म्हणजे की तुमची कापणी प्रयोगी सोयाबीन आलते किंवा इतर पीक आलते तेव्हा नुकसान झालं होतं, किंवा तुमचे पीक हे फळात फुलात असे होते तेव्हा नुकसान झालं होतं, किंवा पीक हे तुमचे अत्यंत बारीक अवस्था होती तेव्हा नुकसान झालं होतं, अशा प्रकारे, किंवा काळं रान होतं तेव्हा नुकसान झालं होतं, याच्या अनुसार तुम्हाला पीक विमा मिळत असतो. आता हा पीक विमा लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी फार्मर ID काढली नसेल ती काढून घ्यायची आहे आणि बँकला आधार कार्ड KYC करून लिंक नसेल तर लिंक करून घ्यायचे आहे, जेणेकरून प्रत्येक पैसे तुमच्या बँक खात्यापर्यंत येत आहेत. पण ओळखपत्र नसल्यामुळे, आधार कार्ड नसल्यामुळे वापस जात आहेत किंवा ते पैसे तिथेच अडकून बसत आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांची ही प्रॉब्लेम आहे, ते दुरुस्त केल्यामुळे न केल्यामुळे ते पैसे अडकत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती मित्रांना, पाहुण्यांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा जर तुम्हाला अद्याप आला असेल किंवा नसेल ही कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट मी, तोपर्यंत धन्यवाद.